नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण महाराष्ट्र राज्यामधील जे संपूर्ण एकतीस गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत त्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये रँकिंग म्हणजे काही रँकिंग असेल, म्हणजे त्याचं जे ranking of government medical colleges या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. म्हणजे एकंदरीत आपण चॉईस फिलिंग देत असताना ह्या सर्व गोष्टीचा उपयोग होत असतो. आपण रँकिंग देत असताना सी एम जी रँकिंग असं याला म्हणूया, म्हणजे करिअर मेकिंग गायडन्स रँकिंग. वास्तविक पाहता सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेस हे समानच असतात, फीजमध्ये सुद्धा फारसा फरक नसतो, पाच ते दहा हजाराचा फरक असतो. त्याच्यामध्ये रँकिंग असं काही नसतं. कोणत्याही गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये शिक्षण घेणं हे समानच असतं, परंतु तरीसुद्धा विद्यार्थ्यांचा त्याच्याकडे असणारा कल बऱ्याच वेळा या रँकिंगचा विचार करत असताना आमच्या करिअर मेकिंग गायडन्स टीमने या सर्व काही फॅक्टर्सचा विचार केला गेलेला आहे की ज्या ठिकाणी म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये पेशंटचा ज्या ठिकाणी जास्त फ्लो आहे, त्याचबरोबर हायर मार्क्सच्या विद्यार्थ्यांचा तिकडे जाण्याचा जास्त कल असतंय, किंवा ज्या विद्यार्थ्यांना एम्स जिपमरसारखं कॉलेज मिळत असूनसुद्धा महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये जाण्यामध्ये सुद्धा काही कल असतो. त्याचबरोबर पुणे, मुंबई, औरंगाबाद, नागपूर अशा शहरामध्ये जाण्याचा सुद्धा काही विद्यार्थ्यांचा भरपूर सारा कल असतो. त्याचबरोबर त्याची स्थापना कधी झालेली आहे त्यावरती सुद्धा त्या कॉलेजचं जे काही रँकिंग अवलंबून असतं, म्हणजे त्याला इस्टॅब्लिशमेंट पण आपण कॉलेज इस्टॅब्लिशमेंट म्हणजे त्या कॉलेजची स्थापना कधी झाली यावरती सुद्धा काही गोष्टी अवलंबून असतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारा यू जीमध्ये असणारे पी जी किंवा सुपर पी जी म्हणजेच एम डी एम एस किंवा D M M C H अशा प्रकारचे पी जीचे कोर्स असणाऱ्या कॉलेजचा सुद्धा त्या ठिकाणी विचार हायर रँकिंगसाठी केला गेलेला आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी पेशंटचा फ्लो आणि विद्यार्थ्यांचं अकॅडमिक करिअर कसं आहे या संदर्भाचा सुद्धा याचा या रँकिंगमध्ये विचार केला गेलेला आहे. त्याचबरोबर काही गोष्टी म्हणजे पी जीसाठी प्रिपरेशन करण्यासाठी काही शहरंसुद्धा महत्त्वाची राहतात, त्या त्याचासुद्धा यामध्ये विचार केला गेलेला आहे. म्हणजे हे जे career making guidance ranking of government medical colleges किंवा C M G ranking of government medical colleges starting from one to thirty one, एक पासून चौ चौ एकतीस जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याचे हायर टू लोअरमध्ये रँकिंग आपण या माध्यमातून करणार आहे. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांचे फीडबॅक असतील किंवा हायर स्टोर मार्क्स स्कोअर करणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल, त्याचबरोबर त्या ठिकाणी अकॅडमिकमध्ये पी जीमध्ये सिलेक्शन होण्याचा जो रेशो आहे किंवा एज्युकेशनची क्वालिटी असेल किंवा बऱ्याचशा गोष्टीचा या सर्वसाधारणपणे विचार करून आपण हे रँकिंग बनवत आहे. या रँकिंगचा उपयोग तुम्हाला तुमच्या चॉईस फिलिंगमध्ये होऊ शकतो. ह्याच्या हे जे मी RANKING सांगितलेलं आहे त्याचं जास्त मार्क्सच्या विद्यार्थ्यांना म्हणजे पहिलं RANKINGचं कॉलेज आहे असं समजायला काय हरकत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा राहतो की बऱ्याच वेळा गव्हर्नमेंट कॉलेज जर समजा पाचशे नव्वदला पण मिळत असेल आणि सहाशे ऐंशीला पण मिळत असेल तर सर्वच विद्यार्थी गव्हर्नमेंट मेडिकलमध्ये कॉलेजेसमध्ये जात असतात. परंतु काही वेळा जे काही सहाशे ऐंशी सत्तर नव्वद असे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थीकडे ज्यांचा कल असेल त्या त्या कॉलेजला जरा हायर RANKING देण्यात आलेलं आहे. आपण आता सर्व विद्यार्थ्यांनी पालकांनी हा व्हिडिओ पाहत असताना पेन आणि पेपर घेऊन तयार राहा असं एक माझं या निमित्तानं म्हणणं आहे. वास्तविक पाहता पहिलं जे कॉलेज RANKINGनुसार येत आहे ते म्हणजे Seth Govardhandas Sunderlal government medical college K M hospital Mumbai हे एक नंबरचं आहे, कारण त्याला हायर विद्यार्थीचे जे सहाशे सत्तर किंवा बहात्तरपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा तिकडे जाण्याकडे कल ठेवलेला आहे. त्यानंतर दोन नंबरचं जे RANKINGचं कॉलेज आहे त्याला आपण B J medical college Pune किंवा आपण त्याला जे जे काही बी जे मेडिकल कॉलेज आहे त्याला आपण दुसरं RANKING दिलेलं आहे, त्याला ससून हॉस्पिटल असं सुद्धा म्हणतात. तिसऱ्या रँकिंगमधलं जे कॉलेज आहे ते म्हणजे एल टी एम सी किंवा त्याला आपण Lokmanya Tilak government medical college Sion Mumbai असं म्हणू, म्हणजे सायन हॉस्पिटल असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर चौथ्या नंबरचं जे आहे त्याला जे जे हॉस्पिटल त्याला किंवा ग्रँट मेडिकल कॉलेज आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा जे जी एम सी असं सुद्धा म्हटलेलं आहे, ते चौथ्या नंबरला आपण RANKING दिलेलं आहे. पाचव्या नंबरचं जे आहे त्याला नायर हॉस्पिटल अटॅच असणारं जे काही टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेज मुंबई याला आपण पाचव्या रंग नंबरचं RANKING दिलेलं आहे. सहाव्या नंबरचं RANKING जर द्यायचं म्हटलं तर आपल्याला कूपर हॉस्पिटल अटॅच असणारं हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray government medical college Juhu याला आपण सहाव्या नंबरचं RANKING दिलेलं आहे. सातव्या RANKING नंबरचं जे RANKING आहे ते आपण Rajiv Gandhi medical government medical college Kalwa Thane याला आपण सातव्या नंबरचं RANKING दिलेलं आहे. आठव्या नंबरचं RANKING आहे त्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर किंवा आपण त्याला जी एम सी नागपूर असं सुद्धा म्हणतो. नवव्या नंबरला I G M C किंवा Indira Gandhi government medical college Nagpur असं आपण त्याला म्हणतो, नवव्या नंबरचं आहे. दहाव्या नंबरचं आहे त्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबाद असं आपण म्हणूया आणि याला घाटी हॉस्पिटल असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर अकराव्या नंबरचं जे रँकिंगनुसार कॉलेज आम्ही केलेलं आहे ते म्हणजे Vaishampayan memorial medical college government medical college Solapur. बाराव्या नंबरला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज, तेराव्या नंबरला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती, चौदाव्या नंबरला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा छत्रपती प्रमिला राजे हॉस्पिटल अटॅच असणारं हे जे कॉलेज आहे त्याला आपण कोल्हापूर या ठिकाणी असणारं चौदाव्या नंबरचं कॉलेज आहे. पंधराव्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे आपण नांदेडच्या कॉलेजला आपण पंधरावा नंबर दिलेला आहे. श स्वर्गीय Shankarrao Chavan government medical college Nanded असं त्याला पंधरा पंधराव्या नंबरचं कॉलेज आहे. सोळाव्या नंबरला आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला असं म्हणता येऊ शकेल. सतरा नंबरला आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज किंवा जी एम सी लातूर असं म्हणतो, परंतु त्याचं नाव मात्र स्वर्गीय Vilasrao Deshmukh government medical college Latur असं पण म्हटलं जातं. अठराव्या नंबरला जे कॉलेज रँकिंग वाईज आहे त्याची स्थापना अगदी दोन ते तीन वर्षामध्ये दोन हजार एकवीसमध्ये झालेली आहे, परंतु गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सातारा हे रँकिंगमध्ये आपल्याला हायर साईडनं जाताना पाहिलेलं आहे. एकोणीसाव्या नंबरला एकदम टॉपचं कॉलेज आहे ज्याला एस आर टी म्हणतात किंवा Swami Ramanand Tirth government medical college Ambajogai, Beed जिल्ह्यामधलं हे कॉलेज आहे. या ठिकाणी आपल्याला एकोणीसाव्या नंबरचं रँकिंग आपल्याला देता येतं. त्यानंतर विसाव्या नंबरला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबाग हे सुद्धा दोन हजार एकवीसमध्ये इस्टॅब्लिश झालेलं किंवा स्थापना झालेलं कॉलेज आहे. या कॉलेजला आपण विसाव्या नंबरला रँकिंग दिलेलं आहे. बऱ्याच वेळा एकविसाव्या नंबरला <clears throat> जे कॉलेज दिलेलं आहे त्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यवतमाळ असं आपण म्हटलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा Vasantrao Naik government medical college Yavatmal असं म्हटलं जातं. ह्याला एकवीस नंबरचं रँकिंग आपण दिलेलं आहे. त्यानंतर एकविसाव्या नंबरला बावीसा बावीसाव्या नंबरला Bhausaheb Hire government medical college Dhule या ठिकाणचं आपल्याला रँकिंग असू शकतं. तेवीस नंबरला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जळगाव, त्यानंतर चोवीस नंबरला या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धाराशिव असं चंद्रपूर असं दिलेलं आहे. मग चंद्रपूरमध्ये जी सी जी एम सी म्हटलं जातं. Government medical college Chandrapur, Chandrapur government medical college Chandrapur असं म्हटलं जाते. चोवीसाव्या नंबरला आपण दिलेलं आहे. पंचवीसाव्या नंबरचं जे कॉलेज आहे त्या कॉलेजला आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज धाराशिव असं म्हणता येईल किंवा उस्मानाबादमध्ये झालेलं नवीन कॉलेज आहे त्याला आपण पंचवीसावे रँकिंग दिलेलं आहे. सव्वीसावं जे रँकिंग आहे त्याला आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज <clears throat> Sindhudurg असं दिलेलं आहे. वास्तविक पाहता सिंधुदुर्गची स्थापना ही दोन हजार एकवीसमध्ये झालेली आहे आणि धाराशिवची स्थापना दोन हजार बावीसमध्ये झालेली आहे, तरीसुद्धा हे रँकिंग वाईज वर येत आहे. बऱ्याच वेळा सत्तावीसाव्या नंबरचं जे कॉलेज आहे त्या सत्तावीसाव्या किंवा अठ्ठावीसाव्या नंबरचं जे कॉलेज आहे त्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गोंदिया असं आपण याला रँकिंग दिलं की ते मेरिटनुसार आपल्याला अठ्ठावीसाव्या नंबरला येतं. एकोणतीसाव्या नंबरला जे कॉलेज येणार आहे त्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी असं म्हटलं आहे आणि शेवट शेवटी दोन जे आहेत त्याला जी एम सी नंदुरबार आणि जी एम सी परभणी असं दिलं आहे. परभणीचं कॉलेज गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये स्थापना झालेलं आहे, त्याला आपण तिसाव्या नंबरचं कॉलेजचं स्थापन त्याला आपण दिलेलं आहे RANKING. आणि एकोणतीसाव्या नंबरचं जे आहे त्याला आपण नंदुरबार असं म्हटलेलं आहे, म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नंदुरबार असं दिलेलं आहे. वास्तविक पाहता याची सुद्धा स्थापना दोन हजार वीसमध्ये झालेली आहे. खरं पाहता ह्याला वरती RANKING द्यायला पाहिजे, परंतु विद्यार्थ्यांचा कल नंदुरबार किंवा गोंदिया, चंद्रपूर अशा ठिकाणी न जाता धाराशिव, सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरी, परभणीकडे जाण्याचा कल हा जास्त दिसतो. त्यामुळे कदाचित या ठिकाणी असणारं जे RANKING हे असं पद पद्धतीचं बनलेलं आहे. त्याचबरोबर तिसाव्या नंबरचं जे कॉलेज आहे त्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज परभणी दोन हजार तेवीसमध्ये इस्टॅब्लिश झालेलं हे कॉलेज आहे. यामध्ये एक जे कॉलेज राहिलेलं त्याला I G M C किंवा M G I M M G I M S असं म्हणतो, Mahatma Gandhi Institute of Medical Sciences Sevagram Wardha ह्या नंबरच्या ह्या कॉलेजला मात्र आपण लगेच कोल्हापूरच्या नंतरचं RANKING देत असतो, परंतु त्यामध्ये असणारे शंभर सीट्समधील पन्नास सीट्स हे महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमधून भरले जातात. हे ट्रस्टच्या स्थापनेचं कॉलेज गव्हर्नमेंट एडेड आहे, परंतु ही सेंट्रल गव्हर्नमेंटमधून सुद्धा या ठिकाणचे पन्नास सीट्स भरले जात असतात, त्यामुळे खूप कमी वाट्याला येतात या ठिकाणी सीट्स. आणि डिपॉझिट दरम्यान दोन लाखाच्या आसपास या ठिकाणी आहे, म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला तीन लाख रुपये वगैरे भरले जातात. त्यामुळं खरं पाहता याचं RANKING जे येताना एक पंधरा सोळा नंबरला येतं, परंतु माझ्या म्हणण्यानुसार ही M G I M S आहे वर्धाचं सेवाग्रामचं जे कॉलेज आहे ते मात्र RANKING वाईज खूप वर जायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. परंतु दोन हा दोन लाख रुपये डिपॉझिट ट्रस्ट घेत असल्यामुळे कदाचित या ठिकाणी थोडंसं RANKING खाली येताना दिसत आहे. एकंदरीत ह्या सर्व सेठ गोवर्धनदास सुंदरलाल के एम हॉस्पिटलपासून ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज परभणी हे सर्व गव्हर्नमेंट स्थापनेचे गव्हर्नमेंट चालवणारे कॉलेजेस आहेत. त्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंट चालवणारे कॉलेज आणि काही कॉर्पोरेशन पण कॉलेजेस आहेत, पण कॉर्पोरेशन कॉलेजेस जे असतात ते मुंबई महानगरपालिका चालवत असते, त्यामुळे त्याला कॉर्पोरेशन ग्रँट देत असतं. त्यामुळं बी जेपेक्षा किंवा अशा प्रकारचे कॉलेजकडे जाण्याचा कल पण जास्त असतो, कारण मुंबई म म्युन्सिपल कॉर्पोरेशननं त्याला फंड्स प्रोव्हाइड केल्यामुळे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजपेक्षा सुद्धा कॉर्पोरेशन मेडिकल कॉलेज जरासं तुम्हाला दिसताना चमकदार दिसतात आणि त्याचीच रंग थोडंसं पेशंट फ्लो किंवा त्या ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या पद्धतीनं किंवा स्वच्छता वगैरे याच्याकडे कॉन्सन्ट्रेट केलेलं दिसतंय. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या तीस ते एकतीस संपूर्ण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसचं RANKING आपण या माध्यमातून देण्याचा जो आपण या निमित्तानं जो प्रयत्न केलेला आहे, त्याचबरोबर <clears throat> आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना आपलं CAREER MAKING GUIDANCE नावाचं हे जे बुक आहे, हे बुक याला बुकलेट आपण म्हणूया, या बुकलेटचं लॉन्चिंग आपल्याकडे झालेलं आहे. जवळपास याच्या खूप साऱ्या प्रती विकल्या गेलेल्या आहेत. या सर्व बुकमध्ये बऱ्याच वेळा ज्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायला हरकत नाही, परंतु ज्यांना फक्त बुकलेट मागवायचं आहे अशा सुद्धा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला या बुकलेटमध्ये एक अनुक्रमणिका किंवा इंडेक्स दिले. या इंडेक्समध्ये काय काय दिले त्या थोडक्यात मी सांगेल. डॉक्युमेंट्सची लिस्ट आहे, त्यानंतर इलिजिबिलिटी क्रायटेरिया, प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भातले सर्व प्रश्न, जी government medical college, private medical आणि deemed medical M B B S कॉलेजेसचा सर्व कट ऑफ तिन्ही चारही राऊंडचा, परत एम्स जिपमरचा कट ऑफ, त्यानंतर ए एफ एम सीचा कट ऑफ, त्यानंतर D M deemed M B B एसचा cut off, Karnataka, Telangana, Andhra Pradesh, Uttar Pradesh, Kerala या सर्व ओपन स्टेटचा प्रायव्हेट कॉलेजचा एम बी बी एसचा कट ऑफ, त्यानंतर गव्हर्नमेंट डेंटल, प्रायव्हेट डेंटल आणि डीम्ड डेंटलचा सुद्धा कट ऑफ यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि deemed B D B D S कॉलेजचा सॉरी बी एम एस कॉलेजचा सुद्धा या ठिकाणी कट ऑफ दिलेला आहे. त्यानंतर बी एच एम एस कॉलेजची लिस्ट, फिजिओथेरपी कॉलेजची लिस्ट आणि बी बी एस सीचा कट ऑफसुद्धा यामध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर medical fitness certificate, defence certificate, status retention form, annexure C अशा प्रकारचे सर्व लागणारे उपयुक्त असणारे सर्टिफिकेटचे नमुनेसुद्धा याच्या पाठीमागे आपण देताना पाहिलेले आहे. त्यामुळं हा एक बऱ्याच वेळा ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये आपल्याला मिळत आहे. ह्या बुकची किंमत खरं वास्तविक आपण कोड करताना साडेचारशे रुपयाची कोड केलेली आहे, परंतु आपण शंभर रुपये डिस्काउंट करून साडेतीनशे रुपयाला बुक देतोय आणि पन्नास रुपये पोस्टेज आहे, तर चारशे रुपये आमच्या फोनपेवरती किंवा गुगल पेवरती पाठवलं तर हे बुक तुम्हाला घरपोच स्पीड पोस्टनं तीन ते चार दिवसामध्ये तुमच्या घरापर्यंत येण्यात येऊ शकतं. एवढंच या निमित्तानं सांगून ranking of government medical colleges C M G ranking जे आम्ही दिलेलं आहे, हे रँकिंगचा व्हिडिओ आवडला तर आपला व्हिडिओ हा व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.